नमस्कार, Nisha's home kitchen Nashik तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एकदम मस्त अशी जी डब्याला वगैरे नेतो ना आपण, अशी छान फ्लावरची भाजी. तर एकदम साधी सोपी जे रेग्युलर यूज होती ती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. फ्लावर येत नाही तर इतकी छान अशी बघा बनवून तयार आहे, एकच नंबर झाली आहे ही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. आपल्याला येत ना ही फ्लावरची भाजी बनवायसाठी काय करायचं आहे, थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि पाणी इथनं उकळून द्यायचं आहे. काय करायचं माहिती का, पाणी उकळून का द्यायचं आहे, जो फ्लावरचा उगीर वास असतो ना तो वास निघून जातो. उकळून वगैरे घ्यायची नाही आपल्याला, फक्त थोडंसं गरम पाण्यामध्ये ना उकळून घ्यायची, म्हणजे उकडणार नाही, शिजणार नाही याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. आता आधी पाणी आपण येत ना हे गरम करून देऊ, थोडंसं उकळून घेऊ आणि मग थोडंसं त्याच्यामध्ये मीठ टाकून आणि मग ही फ्लावर अशी थोडीशी आपण उकळून अशी उकळून घेणार आहे. पाणी इथनं इथं उकळायला लागलंय आता, इथं त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊ आणि हे पाणी इथनं अजून थोडंसं असं उकळून देऊ आणि मग याच्यामध्ये आपण फ्लावर घालून घेऊ. म्हणजे काय होतं, जर पाणी पूर्ण उकळलेलं असलं ना तर फ्लावर पटकन उकळायला म्हणजे लवकर मदत होते उकळायसाठी. ना आधी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, असं पण येत ना आपण ह्या उकळत्या पाण्यामध्ये धुवूनच घेणार आहे, पण आधी ना एक पाण्याने तरी व्यवस्थित धुवून घ्यायची आपण. आणि ही फ्लावर आहेत ना व्यवस्थित धुवून आपण ह्या पाण्यामध्ये घालून घेणार आहे. छान मस्त उकळलं आहे बघा. तर याच्यामध्ये हे उकळून एकदा येत ना एकच उकळी काढायची आपल्याला याच्यामध्ये ह्या उकळत्या पाण्यामध्ये पण. आणि आपण येत ना खूप गरजेचं आहे व्यवस्थित येतं ते मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित हलवून घ्यायची ही, म्हणजे एकत्र होईल. आणि ते मीठ पण येत ना जे टाकलेलं आहे याच्यामध्ये ना ते सर्व फ्लावरला लागलं जाईल, म्हणजे असं आळणी वगैरे लागणार नाही ते. तर असं पण आपण ते धुवून घेतो येत ना त्याच्यामध्ये ते मिठाने धुवून जर घेतलं ना त्याच्यामध्ये काय पावडरी वगैरे मारलेले असतात, तर ह्या कोबी फ्लावरला भरपूर पावडरी वगैरे मारलेले असतात, तर तो त्याचा हे मीठ टाकून उकळून घेतल्याने ना त्या पावडरींचा असर येत ना खूप प्रमाणामध्ये नाहीसा होऊन जातो त्याच्यामध्ये. म्हणून येत ना हे गरजेचं आहे, हे गरम पाण्यामध्ये उकळून घेणं येत ना खूप गरजेचं आहे. ते बघा छान अशी ना आता उकळून झाली, आपल्याला ही शिजवायची नाही आहे, फक्त उकळून घ्यायची होती म्हणून येत ना ही बघा झाली आहे उकळून. ते बघा छान अशी ना आता उकळून झाली, आपल्याला ही शिजवायची नाही आहे, फक्त उकळून घ्यायची होती म्हणून येत ना ही बघा झाली आहे उकळून. हे ना काढून घेते मी आणि ना गॅस बंद करते. आणि इथं आहेत ना इथं चाळणी ठेवलेली आहे मी, तर ह्या चाळणीमध्ये आहेत ना हे पाणी उकळून, हे पाणी आहेत ना आपण चाळणीमध्ये ओतून घेतलंय आणि सगळे पूर्ण कोरडी करून घ्यायची आपल्याला ही आपली फ्लावर. आणि बघा इथे कढईमध्ये ना मी आता तेल घालून घेते, हवं तेवढं आपल्याला भाजीला जेवढं तेल पाहिजेत ना तेवढं तेल याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि फोडणी द्यायची आपल्याला. तेल आपलं आहेत ना छान असं तापलंय, तर आता लसण घालून घेऊ पहिल्यांदा. लसण घातल्यानंतर आहेत ना आपण इथं कढीपत्ता घालून घेणार, ही इथं आहेत ना जिरे घालणार आहे मी, जिरे घालून घेतले, मोहरी घालून घेतली, थोडं थोडं घालून घेतलं मी हे. आणि इथनं आपल्याला म्हणजे आता काय करायचं माहिती का, थोडंसं म्हणजे याच्यात करायचंय, आणि त्याच्यामध्ये आपल्याला लगेच फ्लावर घालून घ्यायची आहे. फ्लावर घालून आणि व्यवस्थित या तेलामध्ये आधी आपल्याला परतून घ्यायची फ्लावर. म्हणजे काय होतं, आधी जर मिरची टाकलीत ना आपण ह्या फ्लावरमध्ये तर मिरची ना जळली जाते आणि म्हणजे असं करपली जाते ती. त्याच्यामुळे आधी मिरची इथं घालून नाही घ्यायची आपल्याला. आधीच ना या लसण जिरे मोहरीच्या फोडणीमध्ये ना फ्लावर घालून घ्यायची आहे. आणि त्याच्यामध्ये ना आपल्याला चवीपुरतं जेवढं आता आपण आधी पण उकळायला थोडंसं मीठ घालून घेतलंय, तर याच्यामध्ये चवीपुरतं आपण इथं मीठ घालून घेणार आहे भाजीसाठी. आणि याच्यामध्येच आपल्याला व्यवस्थित अशी ना ही भाजी शिजून घ्यायची व्यवस्थित. म्हणजे एक ना कलर पण भाजीला इतका छान येतो ना, आणि ती मिरची जळली जात नाही ना, त्याची टेस्ट पण खूप छान येते. नाही पण तीन चार मिनिट आहेत ना फक्त ही फ्लावर याच्यामध्ये आपण शिजून दिली आहे. आणि ना याच्यामध्ये आता आपण ना लाल तिखट घालणार आहे. तर आपल्याला जेवढं तिखट पाहिजे ना तेवढं लाल तिखट घालून घ्यायचं. आणि याच्यामध्ये ना थोडीशी आपल्याला हळद पण घालून घ्यायची. आणि हे ना पटकन मिक्स करायचंय. म्हणजे काय होतं, हे ना जळल्या जात नाही आणि याचं ना जी टेस्ट असते ना ती पण अशी बिघडत नाही. त्याच्यामुळे ना असं पटकन असं हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि कलर पण याला खूप छान येतो. आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही जर फ्लावर करत असाल ना तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर नसेल करत ना तर एकदा करून बघा, खूपच टेस्टी लागते आणि खूपच अशी खूप छान लागते ह्या ह्या प्रकारे जर ही फ्लावर जर बनवली तर. हे बघा मस्त किती छान असा कलर आला आहे त्याला. आणि आता मिरचीचा जो कच्चापणा जाण्यासाठीच ना आपण हिला थोडीशी अजून परतून घेणार आहे याच्यामध्ये. म्हणजे हे मिठाचं पाणी वगैरे झालेलं असतं ना त्याच्यामध्ये बरोबर परतली जाते. दोन तीन मिनिट ठेवल्यानंतर येत ना आपली फ्लावर येत नाही तर एकदम अशी बनवून तयार आहे. डब्याला वगैरे एकच नंबर लागते पोळीबरोबरती. हे बघा किती छान झाली आहे, पण तयार झाली. आता आपण इथं गॅस बंद करून टाकू. हे बघा किती छान अशी मस्त आपली फ्लावर बनवून तयार आहे. खूपच मस्त झालेली आहे. ह्याच प्रकारे तुम्ही एकदा नक्की करून बघा. टेस्ट करूया आपण भाजीची आता. हे बघा खूपच छान, एकदम मस्त झाली आहे. बाय. असेच नवनवीन आणि टेस्टी व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी जे पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूया आता आता पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.